AWAZ baglancha.
दोन दिवसापूर्वी अ, सटाणा नामपूर रोडवरती अ, जो अ, आरोपी पकडला गेला तो आरोपी पोलीस असल्याचे भासून त्याच्याकडे पोलिसाचे डुप्लिकेट कार्ड मिळालेलं आहे. पोलीस असल्याचे भासून तो अ, अशा प्रकारचे अपराध करीत होता. तर त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीच्या चौकशीमध्ये तो आणि त्याच्या मित्राने हे सगळे आंबिवली जिल्हा अ, ठाणे येथील अ, असून ते अ, इराणी समाजाचे आहेत. ते तिथून येतात आणि अ, लोकांना भूलथापा दाखवतात. पोलीस आहे, पुढे मर्डर झालेला आहे किंवा नाकाबंदी चालू आहे, तुम्ही तुमचे दागिने आतमध्ये घालून ठेवा, असे प्रकारची फसवणूक करून ते अ, लुबाडण्याचा प्रयत्न लुबाडण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी आतापर्यंत अ, नाशिक जिल्ह्यामध्ये पुष्कळ ठिकाणी अ, अशा प्रकारच्या चोऱ्या केल्याचे कबूल केलेले आहे. माझी सर्व न ज्येष्ठ नागरिकांना विशेषतः अ, विनंती आहे की आपण ज्यावेळी फिरायला जाता त्यावेळी आपण आपले दागिने घरीच काढून ठेवावेत किंवा सुरक्षितता म्हणून महिलांनी त्यांच्या हातातील बांगड्या किंवा हे इतर देऊ नये. अशा प्रकारचं कोणी सांगितलं तर पोलीस अशा प्रकारचा कुठलाही अ, सा माहिती सांगत नाहीत. पुढे नाकाबंदी आहे, दागिने काढून ठेवा, पोलिसाचा आणि दागिन्याचा काही संबंध नाही. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी असा कोण प- व्यक्ती आपल्याला जर मागणी करत असेल तर तत्काळ संबंधित आजू आरडाओरडा करावा किंवा आजूबाजूला असणाऱ्या लोकांना कल्पना द्यावी, जेणेकरून असा कुठलाही प्रकार फसवणुकीचा होणार नाही. सुदैव आहे की अशा प्रकारचे गुन्हे क- फार कमी डिटेक्ट होतात, पण आपल्याकडे मिळालेला आहे. आता नाशिक ग्रामीणचे पोलीस आणखीन गुन्हे डिटेक्ट करतील. सर्वांनी खबरदारी घ्यावी ही विनंती. जय हिंद.